आता रेफरन्स टेम्परेचर आपण घेऊ आणि ते आपण घेऊ 122 जे आहे, तर हे डिग्री फॅरेनहाइट हे तापमान आपण घेऊ. आता आपल्याला दिलेलं तापमान किती आहे? 122 फॅरेनहाइट. आता आपल्याला ते डिग्री सेल्सिअस आणि केल्विन दोघांमध्ये रूपांतरित करायचं आहे. आता पहिलं सूत्र काय आपलं? F minus 32 divided by 9 is equal to C upon 5. F किती आपल्याला दिलेला? 122 वजा 32 छेद 9 बरोबर C छेद 5. 122 मधून 32 सबस्क्राईब करा, किती येईल? 90 येईल पहा, बरोबर आहे का? 2 मधून 2 गेले 0, 12 मधून 3 गेले 9, छेद 9 बरोबर C upon 5. आणि यावरून C काढायचं असेल तर तिरकस गुणाकार करणार आपण, 90 गुणिले 5 छेद 9, 9 आहे 90 आणि 10 5 50. म्हणजे याचा अर्थ 122 फॅरेनहाइट म्हणजे किती डिग्री सेल्सिअस असतं? 50 डिग्री सेल्सिअस असतं. ओके, आता आपल्याला याला कशामध्ये कन्वर्ट करायचं? आता केल्विन मध्ये. कशामध्ये? केल्विन मध्ये. मग आता केल्विनचा फॉर्म्युला काय आहे? के बरोबर C plus 273.15. आता डिग्री सेल्सिअस मध्ये तापमान किती आलं होतं आपलं? 50. त्यामध्ये आपण 273.15 हे काय केलं, यामध्ये ऍड केलं. ऍड केल्यानंतर जर पाहिलं आपण तर पहा काय होईल की 273 जे आहे तर 27 मध्ये 5 ऍड केले आपण, किती होतील? 32. म्हणजे इथं किती आलं? 323.15. आता येणार उत्तर हे कशामध्ये आलं? केल्विन मध्ये आलं. कशामध्ये आलं? केल्विन मध्ये. म्हणजे याचा अर्थ जेव्हा आपल्याला दिलं होतं 122 फॅरेनहाइट, तर फॅरेनहाइटचं डिग्री सेल्सिअस मध्ये रूपांतर करताना आपण जो फॉर्म्युला वापरला तो कोणता होता? F वजा 32 छेद 9 बरोबर C छेद 5. त्यावरून आपण C ची किंमत काढली, किती आलं? 50 डिग्री सेल्सिअस. हे अंश सेल्सिअस मध्ये रूपांतर केलं आणि त्याचं केल्विन करायचं असेल तर त्याच्यामध्ये 273.15 हे तापमान आपल्याला काय करायचं आहे? मिळवायचं आहे. आणि 50 मध्ये जेव्हा आपण 273.15 हे टेम्परेचर ऍड केलं, ओके, सो ते किती आलं? 323.15 केल्विन. अशा पद्धतीने आपण फॅरेनहाइट, डिग्री सेल्सिअस आणि केल्विन याच्यामध्ये हे तापमानाचं कन्व्हर्जन आपल्याला करता आलं पाहिजे. ओके.